ला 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 ला. नमस्कार, नमस्कार. बसून घ्या खाली. नमस्कार मित्रांनो, मी Omraj Randhe आपणा सर्वांचं पुन्हा एकदा नवीन ब्रँड न्यू व्लॉग मध्ये स्वागत करीत आहे. अखेरकार 10 दिवसाच्या मेहनतीनंतर, 15 दिवसाच्या मेहनतीनंतर एकदम टॉप क्वालिटीच्या काठेवाडी शेळ्या तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे मित्रांनो, पुन्हा एकदा त्याच नव्या जोमामध्ये. मित्रांनो, बघू शकता तुम्ही काय क्वालिटीच्या शेळ्या या गाडीमध्ये आलेल्या आहेत. आता लवकरच गाडी ही उतरून जाईल आणि त्याच्यानंतर गिराईक काही येणार आहे. 10-5 शेळ्यांसाठी गिराईक घरी येणार आहे. बघूयात आता काय होतं काय नाही. कारण शेळ्या यावेळी चांगल्या आल्या, एक नंबर शेळ्या सगळ्या गाडीमध्ये एक सारखं माप आणि जबरदस्त माप आलेलं आहे मित्रांनो. सगळ्या शेळ्या ह्या 1.25 लिटर 1.5 लिटर दूध देणाऱ्या शेळ्या आहेत. काही पाठी गाभण आहेत, त्याही जबरदस्त आहेत. बघू शकता तुम्ही, एक नंबर माप, जबरदस्त. तर मित्रांनो, खूप सारी मेहनत लागली, खूप सारी मशक्कत लागली. ती तर करावीच लागते कोणताही धंदा करायचा असला तर. पण गाडी आली तुमच्यासाठी. दिलेल्या नंबरवर कॉल करा, कोणाला शेळ्या पाहिजे असेल तर नक्कीच संपर्क करा. बघू शकता, 2 दिवसापासून शेळ्या उपाशी आहे, तरी बी शेळ्यांमध्ये काय चमक आहे आणि काय क्वालिटी आहे ती. चालतंय मित्रांनो. उतरा रे उतरा. पाय सिस्टम म्हणते दूध, याला म्हणत्या गोलवाड भिंगरी. चलो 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 चाले. खाली उतरायला एकदम उखाडा आहे. चलो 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 चलो. हे बघ गोलवाड शेळीचं दूध, दूध आलं एकदम पॉवरफुल गाभण. तुम्ही ना, अरे बाप, पण मागच्या वेळेस पेक्षा बरं राहिलं बा.
बाबा मी आहे.
त्या आसामीने आता मागच्या वेळेस काशी केली सगळी. आणि त्या क्वालिटी 2 दिवसापासून उपाशी असून. हा बिटलला तोंडात मारीन अशी शेळी बरं का. बिटलला काय करताय माप आहे. हा चलो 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 चलो. अरे काका, ही लाली गाभण आहे ना? ही लाल गाभण आहे ना? हे काय किती बकरा आहे? केवढा बोकडा आहे? अय पिल्लू डुबरेव, काय नाव आहे तुझं? पिल्लू, पिल्ली.
भैया पाठव
बर पिल्ली.
मग आपण काय करायचं करू.
या उचलून घेतला असता होत.
पप्पा कुठे आहे? हा काय करते तू? शाळेत जाती?
मला पप्पा मेंढे का
मग मेंढ्याकडे गेले. पप्पानं व्हिडिओ काढायला लावला तुझा.
चल मला माझ तोंड काय रे मला मी खात होते.
भागो. गोलवाडचं माप.
ऑर्डर होती.
हम्म. मित्रांनो उपाशी शेळ्या आहेत, पात वगैरे टाकून घेऊया. आली पात राहिली तिथं अजून?
अजून आहे ना.
आलोच. गाडी उतरी ना बी खेळ नाही भाऊ. हे पा पातच पात पाहून घ्या काय दिसती चिकनी क्वालिटी. हा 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 हा. म्हैस नाही बैल तो. दिसलं ना का?
गरीबाची म्हैस आहे ती.
लक्षातच येणार नाही ती. कोणी होणार बुट्टी बकरी पण काय क्वालिटी.
दूध नाही शाळेला खतरनाक दूध शाळा त्या बोलवाडी शाळेला दूध लय पॉवरफुल दूध शाळेला आपल्याला.
दूध म्हणजे दूध, मग त्याच्यामुळे आणेल त्या 5-7 शेळ्या. लोक म्हणते म्हातारे यार कायच्या म्हातारे. ती पहिलं रुपाट पाहिली कशी तराट. तुम्हाला दाखवतो मी. कुठे गेली गाडी ती? काय पन्नास आल्या काय इकडे?
नाही नाही, बोरीस पालाय. या घोड्याचं माप आहे. या पटकन जा घेऊन. सांगत तुम्हाला किती शेळ्या आहे, काय आहे सगळं सांगतो. गिऱ्हाईक येईल, त्यांच्यासोबत बोलू. हे बघा, गिऱ्हाईक बी लांबून येईल, 600 किलोमीटरवरून गिऱ्हाईक ह्याच. बोलू नंतर. तोलावरच्या शेळ्या काढलेल्या आहे मित्रांनो, मोठ्या मापाच्या. बघू शकता. त्यांना काही गोलवाडी आवडल्या, काही ह्या काही त्या. सोपम भाऊ, एक जण इकून धरा हो, बकऱ्या दाखवतो.
तो धरा तो धावा.
तुम्ही फेमस होणारच 100%.
सगळं.
बघू शकता, चंद्रपूरवरून गिऱ्हाईक आलेले.
माऊली सांगायला यांचेवाले 26-26 हजार रुपये.
हे बघ, तोलावरील बकरे.
मागायला तुम्हाला सूट.
काका, थोडस वाजवी सांगा त्यांना बी, लांबून येईल.
हा, मागू द्या ना त्यांना, मागू द्या ना.
हा, मागा हो तुम्ही, मागा, दोन शब्द मागा.
पण आता माझं म्हणणं काय भैया, या आपल्याला जागावर नाही भेटले आता.
म्हशीच्या सगळ्या या गाभांच्या गाभान बांधल्या त्यांनी 15 15 शाळा.
मागा मागा तुम्ही मागा, चाल जा.
बोला काका बोला. काय रुपयाला मागायचं, त्यात काही राग नाही, व्यवहार तो. तुम्हाला तशा पद्धत तशा मागा.
शेळ्याची काशी बिशी शिंगडी कलर एवढ्या उपाशी बकऱ्या आहेत, दोन बी चौपाशी बकऱ्या आहेत, एवढा कलर आहे तुमच्या समोर.
सगळ्या तुम्ही जवाना शाळा बांधल्या.
तेवढी पात खाली फक्त काही पाणी पिल्या काही पिल्या नाही. उद्या ह्या टायमाला तुम्ही बकऱ्या पहा, अशा निशा तेला वाईन चमकणार आहे आणि अशा पारड्या आहे त्या.
आता तुम्ही पाहिलं उतरल्या, फक्त पाणी पिलं, फक्त काही खायला बी नाही त्यांनी काही.
बोला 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 ना तुम्ही, बोला ना. 15,000. मागा, काही राग नाही आम्हाला माऊली, राग नाही. अरे अरे तिला ये रे.
काय काय
अरे वडून धर, वडून धर, फाशी लागत तशी काही वडता येते. कान नको धर, कान नको धर.
का नका धरा.
15-16 हजारला माऊली दुधा शाळा एक राहिला, तर तुम्ही गाभण शाळा बांधल्या 15 15.
मागू दे, मागू दे.
शेळ्याचं माप पाप मित्रांनो, माप पाहून घ्या.
त्यात आपल्या काय राग नाही आता. शेळ्या पहा तुम्ही पहिल्या पहिले पाठी
तुम्हाला माहिती आहे या शेळ्या दुसऱ्या इकडं कितीला भेटत आहे म्हणून.
बोला.
चला, वाजवी वाजवी मागा तुम्ही बी, तुम्ही बी वाजवी वाजवी सांगा.
मी ठेपा देतो तुम्हाला आणि बोनी करून घ्यायची. तुम्ही एवढ्या आमच्या नावावर लांबून आले, तुम्हाला परत नाही पाठवायचं. आम्हाला त्याचं मिळालं नाही मिळालं तो आमचा पुढचा विषय, पण धन पाहून तुम्ही दाम करा, शाळा तुम्हाला द्यायची आहे. फक्त धन पाहून दाम करा तुम्ही. या गुजरातला बी नाही तुम्ही जे मागू राहिला ना या दामाने जागेवर एक शेळी बी आम्हाला भेटेल नाही. आणि आपदा आपदी आमचा अवतार पहा कशी झाले. आज 11 दिवस झाला आम्हाला घरी यायला. माल करता माल नाही भेटत, एक नाही तर दोन, एक नाही दोन शेळ्या अशा तर भेटत आहे. एका दिवस गाडी भरते आमचे जोडीदार, एका दिवस गाडी भरते. अजून आम्हाला फोन, तुम्ही अजून तिकडे मला आम्ही इकडे.
आज कंप्लीट 11 11ची गाडी घेऊन डायरेक्ट.
पण अशी एक बी नाही त्यांच्यामध्ये. काही सडात अशा तर काही चिमणी चिमणी दूध, काही दातात पडेल, काही शिंगात मोडेल.
पहिल्या झोप्याची पाठी पाठी बांधून केवळ
आता ह्या बकऱ्या पहा तुम्ही, त्या बी बकऱ्या पहा कशा माप.
मागा माऊली, हिशोबान मागा, दोनच शब्द त्यावर करा.
जाऊ दे, थोडं मोकळं उभा. बाकीच्या बकऱ्या फुल तोलावरील बकरे. हे काही दूध ताटून ठेवलं नाही मित्रांनो. वा. ही त्यांच्या याच्यातली खोंडातली बकरी, ते कच्च्या गाभण 2-3 सांगेल त्यांना. बाकी हे बघा, तोलावरील बकऱ्या बांधल्या नाही ना. हे बघा, चिकाची नुसता
त्या तेवढं कांगड्याचं गेलं.
असं तोलावरील माल धरेल त्यानं, काही विषय नाही.
दोन नाही गेलं, लय दूध काढलं कांचे तरी.
बोला पाहुणे बोला.
उठ ना.
मोठं माप आहे एकदम. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13.
पाहुणे मागा. दुधाच्या बकरी कधी 17-18 हजार रुपये ना. तुम्हाला मी गाभांचं दाम सांगितलं, तुम्ही योग्य मागा आणि दोन शब्दात यावर करा.
द्यायचे बघ तुम्हाला एवढं लांबून तुम्ही आले, तुम्हाला तिथं आम्ही स्थानिक रे सांगतो आम्ही.
हा, गप नाही सांगत. ही बी शेळी पाहुण्याला द्यायली तिथून जाऊ आम्ही हिडो काढला तेव्हा एक राहू दे आणि ती एक राहू दे दोन. आता तो पोरगा काय म्हणतो, ती द्यायली का बने ना,
का पण या पक्की का पण आणि पहिले झोपेची पाट ती पाट पांग कशी साफसुथरी पाट आहे.
तर ती बी आज तुम्हाला बांधून दिली. जाऊ दे म्हणले, एवढं लांबून माणसं आले. एक पाट, एक पाट, एक पाट, अजून एक नाही बांधेल का ती दुधाची नाही का पण ती बी नाही नाही दुधाची
का पण नाही ती मागा दुधाची
एक चार पाटी पहिल्या पहिल्या झोपायच्या.
तुम्ही मागा ना हिशोबाने.
योग्य मागा ना.
आम्ही जर तुम्हाला तुम्ही आम्हाला भेटणार नाही 26, तुम्हाला 15 भेटणार नाही. तुम्ही ठेप्यावर मागा, आम्ही तुम्हाला 2 शब्द सांगतो लगेच ठेप्यावर.
तुम्ही हिशोबाने मागा, फक्त गाभण बाकऱ्या बांधल्या, दुधाच्या बांधल्या असत्या तर केला असतं थोडंफार सारखं सारखी, पण यांच्यात काहीच नाही राहत.
दूध आमच्याकडे खपत नाही ना.
नाही नाही, मग तुमच्याकडे नाही, गाभण बकरी आमच्या पहिले कधी, गाभण बकरी आमच्या पहिले कधी फास्ट, पण तुम्ही एवढं लांबून आले का नाही, तुम्हाला योग्यच आमचं द्यायचंय. बोलून घ्यायचं, म्हणजे काही सांगत बसायचं ते नाही. तुम्हाला शेळ्या घ्यायच्या 21,000 रुपये ना, लावा माप आणि जा घेऊन.
बोला ना, बोला, काय सांगितलं त्याने, काय बोलले?
ते 16 म्हणते.
<laughs> ए पिलू,
काय झालं का? परत शेळ्या टॉपच्या बांधल्या दोन तीन एखाद.
शाळा तुम्ही हलक्याने बांधल्या ना माऊली, शाळा बी तुम्ही आकाश तुम्ही शाळा पाहा कशा बांधल्या, एक सारख्या डायरेक्ट त्या हलक्या भारी. आज आता एक जी पाठ जाणून बुजून तेवढी एक लहान पाठ आहे ती आहे, पण बाकीच्या शाळा लहान नाही ना.
पहिलं रूम आणल्यावर आता ते काय विषय त्याच्यात?
पहिल्या ज्याची पाठ आहे पाठ पण तुम्ही तेवढी आमच्या इथं 25,000 रुपये इकडे आहे आज बी.
पहिलं रूम पाठी ती सोडून दाखा तिला, ती धरा तिच्या पलीकडची या केवडल्या पाठी, तिच्या पलीकडली पाठी काय.
आता ही झाली, ही झाली पाठी चांगल्या नाही ना.
योग्य मागा योगेश भाऊ, आकाश भाऊ, असं हात बांधून नाही, मोकळं खेळायचं.
या या या, बोला ना हो.
बोला मोकळं बोला. अरे आपला माल घडी घडी येत नाही.
डायरेक्ट शेवट सांगून द्या.
जो पोरगा म्हणे याचा फोन आला.
तर मित्रांनो व्यवहार झालेला आहे, कसा झाला काय झाला सगळं विचारून घेऊया, बघूयात. हे बघा, याच त्या शेळ्या आहे, मोठ्या मापाच्या शेळ्या आहे मित्रांनो, आणि संपूर्ण गाभण आहेत. आणि काय विषय नाही, तोलावर आलेल्या शेळ्या आहे. ओके, नमस्कार काका, कसं झाला आता व्यवहार?
नमस्कार. यावा 15 बाकर दिलं त्यांना गाभण, दोन दुधाचे आहे, पण लागेल बाकर आहे, पण आता दूध आहे थोडं, तर त्या 1800 न दिल्या.
बर, या पुढे. हां, 1800 न मित्रांनो 15 शेळ्या दिल्या. तुम्हाला व्यवहार पटला?
पटला.
शेळ्या पटल्या का मेनली?
शेळ्या पटल्या.
हो, आता घरी जाताना फक्त व्यवस्थित न्या. ज्या दोन शेळ्याला दूध आहे, समजा यदा कदाचित उलटल्या तर बोकड लावून घेणे. आता कारण अजून आता त्यांना दूध चालू आहे, चालून बोलून हो.
हो.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता फक्त गाडीत नेताना काळजी घ्या, शेळ्यांच्या सडावर याच्यावर पाय पडून नका देऊ. शेळ्या तुम्हाला पटल्या व्यवस्थित, 15 15 व्यवस्थित बघून घेतल्या?
हो.
घेतल्या ना व्यवस्थित? चालतं. तुमचं गाव सांगा.
नागरी.
नागरिक कुठं आले?
चंद्रपूर जिल्हा, बोरगा तालुका.
बर बर बर, चालेल.
चंद्रपूर जिल्हा आहे.
चंद्रपूर जिल्हा, जवळपास 500 किलोमीटरवरून ग्राहक आले मित्रांनो, त्यांनी व्यवहार करून घेतलेला आहे.
हा, आणि आता कुठं आले तुम्ही, गावाचं नाव वगैरे सांगा, शेळ्या कोणाकडून घेतल्या काय?
जाते गाव.
जाते गावला. आकाश दादा या पुढे या, तुमचा एक व्हिडिओ घेतो, बोला दोन शब्द.
सांगायचं जाते गावचं.
हां बोला, शेळ्या कशा घेतल्या, काय घेतल्या?
18,100नी शेळ्या घेतल्या.
हम्म हम्म हम्म.
मुक्काम पोस्ट नागरी, तालुका वर्धा, जिल्हा चंद्रपूर, जातेगाव येथून शेळ्या घेतलेल्या आम्ही रंधे भैया आणि सोपान भाऊ वरपे यांच्यातर्फे.
मित्रांनो, आमच्या भरोशावर सौदा झालेला आहे आणि आमच्या भरोशावरच तुम्ही शेळ्या घेऊन जाणे. शेळ्यामध्ये काही दुसऱ्या व्यापाऱ्यावानी शेळी फेल तर नाही निघणार याची मी गॅरंटी घेतो. आता त्यांना तुम्हाला चालून बोलून सांगतो.
केलं नाही आणि शाळा 1000 रुपयाने सस्त्या दिल्या हे सुद्धा ध्यानात ठेवा.
हा, दुसऱ्या व्यापाऱ्याकडं गाभण शेळी.
म्हणजे भाडं तुम्हाला आम्हीच दिला असं म्हणा तुम्ही.
भरोश्यावर आले ना एवढं लांब, त्याच्यामुळे बघ
हा, परत लावायचं
हा
तुम्हाला दिले आता.
नाही.
मित्रांनो, खरी गोष्ट आहे, मोठ्या मापाची गाभण शेळी कोणीही 20,000च्या खाली विकत नाही.
तिथं विक्री आम्ही 21-22.
बाकीच्या व्यापाऱ्यांची व्हिडिओ तुम्ही बघताच, 20,000च्या खाली टॉपच्या शेळ्या देतच नाही कोणी. फक्त आता विषय. हा, हे बघा मित्रांनो, ह्या हे कागद कागद खाल्ला नाही पाहिजे. तर मित्रांनो, ह्या अशा क्वालिटीच्या गोलवाड दुधाच्या शेळ्या अजून बाकी आहे. सोपम भाऊच्या नंबरवर कॉल करा तसा. या शेळ्यांना 1.5 लिटर दूध तुम्हाला एका टायमाच काढून देऊ, भले तुम्ही 2 दिवस दूध काढून घ्या, सकाळ संध्याकाळ फिक्स, त्याच्यात काही विषय नाही. फुल म्हणजे मापाच्या शेळ्या आहेत, काही विषय नाही. बघा जबरदस्त, वा वा वा. चालेल मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. अजून व्यवहार झाले तर व्हिडिओ याच्यामध्ये ॲड होतील. बरं काका, किती शेळ्या होत्या, कशा झाल्या आणि किती बाकी आहे, कशा राहतील, किंमत बी सांगून द्या का हायेस्ट.
50 शाळ्या होत्या गाडीमध्ये, तर 15 शाळ्या गाभण होत्या, त्या आपण 1800 दिल्या.
बर, बरोबर, देऊन टाकल्या,
आता राहिल्या दुधाच्या, तर दुधाच्या पावरच्या शाळ्या ही पाहून घे.
बरोबर,
हा, आता हे ताजं दूध आहे, म्हणजे याला काय तुंबरेल तांबरेलचा काही विषय नाही. हे एक सांडचं दूध आहे. आता गाडी आत्ता उतरली
बरोबर आहे.
ते बाय, अशी एकच बकरी नाही, अशा या टॉपला याच्यामध्ये 35 बकऱ्या आहेत दुधाच्या.
मित्रांनो, संध्याकाळी मी ग्रुपवर व्हिडिओ टाकला होता की शेळ्या पिळून भरतोय, तर असा विषय आहे बघा, पिळून भरलेल्या शेळ्या आहे, त्याच्यात काय.
हा, पिळून भरले, एक वेळ रात्रीचं दूध आहे आणि 35 शेळ्या टॉपला आहे दुधाला आता. तर
तर किंमत कशी होईल जर समजा एखाद्याने एक बी घेतली सिंगल टॉपची काढून, तर किंमत कशी?
सिंगलवाल्याला 18 भेटणार.
बरोबर, कारण 1.5 लिटर दूध एका टायमाचं काढून द्याल.
सिंगलवाल्याला, हा, सिंगलवाल्याला 18 भेटणार. ज्यांना 10 घेतल्या तर त्याला थोडा डिस्काउंट होईल.
नक्कीच.
हाव.
चालेल, ठीक आहे.